चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आज मी घेऊन येतो तुमच्यासाठी सराव प्रश्नपत्रिका MPSC, PSI, STI आणि असिस्टंट. जवळपास हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि याच्यामध्ये जे आपण सराव करणार आहोत ते बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये येऊन गेलेले आहेत. आणि बघितलं की आपण गेल्या महिन्यामध्ये जे काही समजा महत्त्वाच्या घडामोडी होत्या त्याच्यामधले आपण प्रश्न निवडले आणि अजून आपण प्रश्न निवडणार आहोत. ही एक आपलं पहिली सराव प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे टेस्ट सिरीज आहे. आपण अशी चालू करणार आहोत. त्याच्यानंतर तर चला सुरू करूया पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न असा आहे, सार्क संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? सार्क संघटनेचे मुख्यालय कुठे आहे?
हळू हळू.
तर सार्क संघटनेचं मुख्यालय हे काठमांडूमध्ये येथे आहे. काठमांडू नेपाळची राजधानी आहे. काठमांडू आपल्या शेजारचाच राष्ट्र आहे. महत्त्वाचं म्हणजे की का हे न्यूजमध्ये आली? न्यूजमध्ये की आपण यावेळेस बघितलं सार्क संघटनेचं एक सॅटेलाइट पाठवलेलं आहे इंडियानी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानमध्ये जी सार्क देशांची जे शिखर समिट होणार होती, त्याला आपण म्हणतो सबमिट होणार होती, ते झालेली नाही पाकिस्तानमध्ये. त्याचं कारण की जे आपला उरी अटॅक झाला होता त्याच्या आपण विरुद्ध त्याला आपण निषेध व्यक्त करून ते आपण तिथे आपण गेलो नाही किंवा आपण ते सार्क सबमिट होऊ दिलेली नाही, थोडक्यात सांगणं. आणि बाकीच्या देशांनी पण जे सार्क सबमिटमध्ये जे देश आहे ते आपल्या भारताची साथ सोबतच होते.
दोघांनी अपोज केला की रद्द होत.
आणि महत्त्वाची गोष्ट असं आहे की याच्यामध्ये दोन देशांनी जर अपोज केला तर ती सार्क सबमिट रद्द होते किंवा ते रद्द केलं जातं. तर हे होता पहिला प्रश्न. तर चला बघूया दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की जागतिक मानव विकास अहवाल म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स 2016चा जे इंडेक्स आहे, तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स 2016 नुसार खालील देशाच्या क्रमांकानुसार त्याचा उतरता क्रमांक लावा. त्यांचा उतरता क्रमांक लावायचा म्हणजे कसं की आता याच्यामध्ये कुठला कुठला आहे, जर्मनी, अमेरिका पहिला ऑप्शन्स आणि डेन्मार्क आणि कॅनडा. ओके, असे पहिले ऑप्शनमध्ये 4 देश आहेत, दुसऱ्या याच्यामध्ये 4 देश आहे, तिसऱ्यात 4 देश आणि चौथ्यामध्ये पण 4 देश आहेत.
कोण आहे की?
तर 4 ऑप्शन दिलेले आहेत इथे. तर मग याच्यामधला ऑप्शन योग्य कुठला असेल तर ते आपल्याला निवडायचं आहे. डेन्मार्क हे बघितलं आपण,
बरं ठीक आहे तर.
तर याचं ऑप्शन आहे 4, त्याचं ऑप्शन राहील 4.
तर चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन किंवा प्रश्न. तिसरा प्रश्न आहे, सध्या आत्ताच राष्ट्रपती निवडणूक झालेली आहे आणि राष्ट्रपती हे निवडून आलेले आहे, त्यांचं नाव डिक्लेअर आणि त्यांनी कारभार राष्ट्रपती पदाचा सांभाळलेला आहे. तर मग त्याच्यामुळे हा प्रश्न हमखास परीक्षेमध्ये येणारच, येणाऱ्या परीक्षेमध्ये किंवा ज्या जिल्हा परिषद समिती, निवडणूक समिती किंवा अजून बऱ्याच साऱ्या ज्या एक्झाम आहेत त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मग काय की भारताचे 13वे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी हे आहेत, हे योग्य आहे. प्रणव मुखर्जी हे काँग्रेस पक्षाचे पश्चिम बंगालमधील नेते आहेत, हे योग्य आहे. भारताचे प्रथम नागरिक हे पंतप्रधान असतात, हे योग्य आहे, हे चुकीचं आहे. वरीलपैकी कोणते विधान चूक नाही, म्हणजे चूक नाही म्हणजे कधी कधी असा प्रश्न विचारला जातो ते आपण गोंधळून जातो. तर आपण गोंधळून न जाता तर प्रश्न योग्य वाचून खालील जे उत्तरं दिलेले आहेत त्याला आपण योग्य बघायचं. तर पहिला प्रश्न जे सांगितलेलं आहे की ते योग्य आहे, तर दुसरा आहे योग्य, तिसरा सांगतात की भारताचे प्रथम नागरिक हे पंतप्रधान नसतात, हे राष्ट्रपतीच असतात, तर ते राष्ट्रपती असतात. मग याच्यामुळे आपल्याला पहिला आणि दुसरा हे दोन प्रश्न योग्य आहेत. तर मग आपलं उत्तर आहे 2, 1 आणि 2. तर आता चला आपण तिसऱ्या प्रश्नाकडे झालेला आहे तर चौथ्या प्रश्नाकडे वळूया. हे आहे चौथा प्रश्न. संयुक्त राष्ट्र संघटना सन 2015 हे वर्ष काय म्हणून साजरे करीत आहे? आता 2015 हे वर्ष काय म्हणून साजरे केले आहे? आता हे करीत आहे इथं केले आहे. मग आपण जे बघितलं करीत साजरे केले आहे, केलेले आहे असं म्हणू शकतो आपण. तर ते कोणतं उत्तर असेल तर ते उत्तर आहे आंतरराष्ट्रीय माती वर्ष म्हणून साजरं केलेलं आहे. तर हे आपल्याला ध्यानात ठेवायलाच हवं. हे असे जे प्रश्न विचारतात हे कधी कधी खूप महत्त्वाचे असतात आणि असे प्रश्न एक्झाममध्ये हमखास येतात. तर चला आपण बघूया शेवटचा आणि पाचवा प्रश्न. प्रश्न आहे ऑपरेशन मुस्कान केंद्रीय गृह मंत्रालय 1 जुलै 2015 पासून राबवित आहे. ते कोणतं ऑपरेशन मुस्कान हे कशासाठी राबविल्या गेलं किंवा राबवित आहे हे आपल्याला बघायचं. मग ते कुठलं असेल? ते बेपत्ता झालेल्या बालकांच्या शोधासाठी, किंवा गुन्हेगारांची माहिती ऑनलाईन करण्यासाठी किंवा पासपोर्ट सुविधा लोकांना देणे किंवा महिलांच्या संरक्षणासाठी. हे चार प्रश्न दिलेले आहेत. आपण इथे चार प्रश्न बघायचे, ते त्याच्या मागचा पार्श्वभूमी काय आहे ते आपण बघणारच आहोत. आणि हे पाच प्रश्न होते, त्याच्यातला शेवटचा प्रश्नाचे चार उत्तर ते आपण आहेत का बरोबर ते बघूया. तर याचा पहिल्या प्रश्नाचं, या पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, बेपत्ता झालेल्या बालकांच्या शोधासाठी हे ऑपरेशन मुस्कान केंद्रीय गृह मंत्रालयाने 1 जुलै 2015 पासून राबवित आहे. ते आता कंटिन्यू चालूच आहे अजून. जे हे झाले पाच प्रश्न आपण बघितलेले आहेत. हे होते करंट रिलेटेड, म्हणजे जसं की चालू घडामोडी रिलेटेड. आपण आता ही सिरीज कंटिन्यू ठेवणार आहोत. याच्यानंतर आपण जे येणार आहे 10 प्रश्न, 10 नंतर 15, 15 नंतर 20, असे करीत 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 आपण अशी याची लेंथ वाढवू, याची आपण साईज वाढवून आपण ते पूर्ण बघूया. तर चला आता चल, हे झालं पूर्ण प्रश्नाचं. चला, हे पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. And if you, म्हणजे आपल्याला जर आवडलेला असेल की if you really like this video, if you like, please subscribe it. जर आपल्याला हे खरंच आवडलं असेल तर याला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट, मला आपलं सजेशन पाहिजे, काय मी ही सिरीज चालू ठेवू, काय प्रश्नाची साईज वाढवायला पाहिजे, 5च्या जागी 10, 10च्या जागी 15, हे कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.